एक सामान्य माणूस, पण असामान्य इच्छाशक्ती घेऊन जन्मलेला. इंजिनियर, I R S अधिकारी, पण मनात असलेली जनतेसाठी तळमळ त्यांना रस्ता बदलायला लावली. भ्रष्टाचाराविरोधात रणशिंग फुंकलं.
के लिए बनाया है, इन नेताओं के लिए बनाया है।
आज इस देश के आम आदमी, आम औरतें, आम बच्चे अपनी पार्टी का गठन करने जा रहे हैं।
आणि उदयास आला आम आदमी पक्ष.
जिन लोगों को लगता है सरकार बननी चाहिए, जरा हाथ खड़े कर दें.
दोन हजार पंधरामध्ये दिल्लीकरांनी विश्वास दाखवला. एक नवा नेता, एक नवी व्यवस्था,
मैं अरविंद केजरीवाल ईश्वर की शपथ लेता हूँ.
जिथं सत्ता म्हणजे सेवा. आज दिल्लीला मिळते चोवीस तास वीज, मोफत पाणी, सरकारी शाळा झाल्यात मॉडेल आणि मोहल्ला क्लिनिकमुळे आरोग्य सेवेत क्रांती. पंजाबनेही दाखवला विश्वास, कारण लोकशाही म्हणजे कामं, केवळ घोषणा नव्हे. पिंपरी चिंचवडसाठीही आता एक नवी आशा आहे, एक संधी, विकासाचं स्वप्न प्रत्यक्षात आणायचे. आपले प्रेरणादायी नेते अरविंद केजरीवाल यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.